नमस्कार मित्रांनो, राम राम. आपण आलोय मित्रांनो आता जगद्गुरु जानंद स्वामी मौनगिरी महाराज ओझर आश्रममध्ये बरं का मित्रांनो. आणि बघा सुंदर असे झाडं लावले मित्रांनो, नारळाचे वगैरे झाडं आहे, मस्त सुंदर असं देखावा. चला आपल्याला खाली गोशाळेवरती जायचे आता मित्रांनो. आणि आजूबाजूला असे मित्रांनो या अनुष्ठान वगैरे राहतं ना इथं, तर त्याच्यामुळे ना इथं भिंत बांधून संरक्षित भिंत बांधलेली बघा. आणि सगळे सागाचे झाडं मित्रांनो, आम्ही पण याला हातभार लावले बरं का झाडांना. आम्ही स्वतः हे झाडं लावलेले आहे. आणि दिसताना खूप असं जंगलासारखं दिसतं नाही का मित्रांनो. आणि हे मित्रांनो 2021मध्ये का 20मध्ये म्हणजे लॉकडाऊन ज्यावेळेस लागलं त्यावेळेस हे झाडं लावले बरं का मित्रांनो आम्ही. खूप भारी वाटतं बरं का मित्रांनो असं या सुशोभीकरणातून जाताना, कारण हे सागवानाचे सगळे झाडं आहे. आणि सागाचं झाड आहे ना मित्रांनो 3-4 वर्षामध्ये बरंच मोठं खोड वगैरे होतं बरं का त्याचं. आणि हे जेवढे पण झाडं वगैरे आहे मित्रांनो, ते हे सगळे आहे ना मित्रांनो, हे जे आश्रमाच्या कामासाठी वापरलं जातं. म्हणजे गोशाळेचा दरवाजा असेल किंवा शाळेचा दरवाजा असेल, अशा ठिकाणी हे दरवाजासाठी हे लाकडं वापरलं जातं. याचा काही विक्री वगैरे काही केलं जात नाही बरं का मित्रांनो. आणि रस्त्यामध्ये असा पाईपाने पाणी सोडायचो बरं का मित्रांनो आम्ही, ड्रिपचा वगैरे पाईप वगैरे लावून. आणि बोरचे जे मोटर जर चालू केले ते मस्त पाणी देऊन. हे झाडं बघा मित्रांनो, खूप 3-4 वर्षामध्ये भरपूर मोठं झाले मित्रांनो झाडे. आणि इकडं मका खोंड वगैरे लावलंय मित्रांनो असं. चला तर जाऊ. आणि सरपण बघा मित्रांनो, किती भयानक सरपण आहे मित्रांनो. हे सगळं दानात गोष्टी चालतात बरं का मित्रांनो. या आश्रममध्ये जे पण लाकडं असेल किंवा टेम्पो ट्रक वगैरे जे पण येतं ना, ते दानात आलेलं असतं. म्हणजे निष्काम भावनेने लोक ज्यांना ज्यांना अनुभव येतो बाबाजींचा, तेवढ्यासाठी ते दानात आलेलं असतं वस्तू वगैरे सगळं. आणि आश्रमाचा टेम्पो दिसतोय तुम्हाला समोर. आणि कटर मशीन आहे मित्रांनो लाकडं तोडण्यासाठी वगैरे नाही का. म्हणजे अनुष्ठानाचं कसं मित्रांनो, जो सात्विक प्रसाद केला जातो ना, तर तो ह्या लाकड्यावरती केला जातो. आणि इकडे समोरच्या साईडला बघा उकिडा वगैरे कसा आहे. म्हणजे हे गायींचं शेण सुद्धा वाया जात नाही मित्रांनो. इथं गोमूत्र सुद्धा शेतामध्ये वापरलं जातं मित्रांनो बरं का. म्हणजे त्याने ते शेणखताने आणि गोमूत्रानं जमिनी सुपीक राहते मस्तपैकी. चला आता आपल्याला गोशाळेमध्ये घुसायचं आहे. बघू बरेच वासरं आहे मित्रांनो बरं का. वासरांचा आवाज येतो आता, तर आपण वासरं पण बघू शकतो बरं का मध्ये आतमध्ये जाऊन बघू आपण वासरं पण बघू आता. बापरे भरपूर आहे बा मित्रांनो. गाई पहा किती गाई बैल, अरे बापरे भरपूर आहे बरं का मित्रांनो. जसं आम्ही वेरूळच्या आश्रममध्ये दाखवलं होतं ना, तिकडे पण बरेच गाई वगैरे होते बरं का मित्रांनो. तसं इथं वासरं पहा किती एकदम सुंदर सुंदर असे वासरं आहे बरं का मित्रांनो. हे वासरू आहे, वासरे आहे काय, बापरे खूप छान वाटतं बरं का मित्रांनो. यांच्या हा डोक्यावरून असा हात मऊ मऊ लागतं एकदम. खूप उड्या मारित होते काही काही वासरं, त्यांना बांधून ठेवले. गिरगाईचे वासरं मित्रांनो हे बरं का. काही वासरे आहे, काही वासरे.
आणि त्यांना चारा वगैरे खाऊन झाला होता मित्रांनो. आणि हे गोशाळेमध्येच ठेवले जातं, यांना काही सोडलेलं वगैरे जात नाही. कारण इकडे जसं वेरूळला कसं जंगल वगैरे डोंगराचा हे नाही का परिसर आहे, तर तिकडं सोडायला जागा आहे मित्रांनो. पण इथं आहे ना हे थोड्या कमी जागेमध्ये हा आश्रम स्थापन वगैरे नाही का, मग त्याच्यामुळं लांब सोडता येत नाही इथं. मग जागेवरतीच भाविक भक्त काय करतात, जागेवरतीच चारा वगैरे आणून देतात. घास असेल, मका असेल, खोंडा असेल किंवा जो पण चारा असेल आपला भाताचा, ऊस वगैरे असं सगळं इथं आणून टाकलं जातं. आणि इथे जे सेवेकरी राहताना मग ते थोडं थोडं त्यांना सकाळ दुपार संध्याकाळ आपलं नाश्त्यासारखं नाही का, दुपारी त्यांना मग जास्त चारा टाकला जातो, परत संध्याकाळी 4 वाजता चारा वगैरे. बरेच वायू होतं मित्रांनो, झाडू वगैरे मारित होते, म्हणजे गोशाळा स्वच्छ करण्याचं काम चालू होतं बघा. चला आता आपल्याला जायचं समोरच्या गायींकडं, बैलांकडं, तिकडं पण जाऊ. खूप छान असं वाटतं बरं का मित्रांनो, असं वातावरणामध्ये जर फिरलं ना कधी तुम्ही. आणि बरेच गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत चला. गरीब माणसाचं चॅनल मित्रांनो, थोडा सपोर्ट केला ना काही प्रॉब्लेम नाही तसं नाही का. बघा हे गाई बैल पा, ती डायरेक्ट गव्हाणीतच एक बैल उभा आहे मित्रांनो. चला जवळूनच पाहू आपण नेमकं गाय का बैल आहे. छोटं कुत्रं पण आहे मित्रांनो बरं का इथे समोरच्या साईडला. चला त्यांच्याशी पण गप्पा मारू आपण थोड्याशा. खूप असं छान कुत्र्यांचे पिल्लू आहे मित्रांनो तिथं. छोटं पिल्लं आहे एकदम छोटे छोटे, हे बघा एकदम छोटे छोटे पिल्लं आहे मित्रांनो. मस्त झोपा काढीत होते ते. <laughs> लगे आपल्या जवळ आले नाही का बघा, हात चाटायला वगैरे लागले ते. काय शेवटी त्यांना वाटलं कोणी आलं का काय बस, मग ते हात वगैरे चाटत होते. नाही गाई बघा मित्रांनो, गाई बैल गोरे वगैरे असे इथं होती. गाय डायरेक्ट गव्हाणीतच बघा मित्रांनो. असं म्हटलं जातं मित्रांनो, जनार्दन स्वामींना जर बघायचं असलं ना तर गुरुकुलच्या विद्यार्थ्यामध्ये आणि गायीमध्ये बरं का, म्हणजे जनार्दन स्वामींचा जो साक्षात्कार अनुभव होता ना तो गायीमध्ये, म्हणजे बाबाजींना गायी खूप अशा आवडायच्या बरं का. मग त्याच्यामुळं आम्ही कंटिन्यू असं म्हणजे महिन्यातून ओझरच्या आश्रम किंवा वेरूळच्या आश्रमात आम्ही जात असतो बरं का. आणि कुत्रं पण मस्त झोपलेली होती थोडंसं दुपार. आणि विहिरीला पाणी पण भरपूर आहे बघा. तेव्हा मस्त बसलेले, मस्त बघत होतं मित्रांनो. त्याला पण वाटत असेल नाही का कॅमेऱ्यामध्ये कैद व्हावं बुवा यांच्या व्हिडिओमध्ये, मस्त आळस वगैरे टाकून वगैरे.
आणि मित्रांनो, इथं बाबाजींची कुटी आहे. त्या कुटियाच्या आसपास जे गार्डन सारखं बनवलंय, खूप असं छान आहे बरं का. हे बघा, ते बाबा पाणी वगैरे देत होते नारळाच्या झाडांना, आंब्याचे झाडं, गुलाबाचे झाडं, सर्व प्रकारचे झाडं आहे बरं का मित्रांनो. इथं चाफा वगैरे, करवंद वगैरे सर्व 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 प्रकारचे जेवढे झाडं आहे ना, फुलाचे, फळाचे, ते सगळे इथं दिसलं आम्हाला मित्रांनो. खूप असं छान वाटलं बरं का. आणि आज पौर्णिमेचा पर्व काल आहे नाही का, हे पण ते पौर्णिमा म्हटलं जातं तसं बघा. आणि ह्याच पाल्याचं मित्रांनो खत केलं जातं बरं का. जो आंब्याचा वगैरे पाला वगैरे पडलेला असतो ना, तोच पाला जमिनीसाठी पोषक असतो आणि त्याच झाडांना तो वापरला जातो. हे बाबांना आळे वगैरे केले मित्रांनो, जे पण भाविक येताना मग ते आळे वगैरे करतात. आणि हे नारळ झाड मित्रांनो आपण लावले बरं का. हे समोरचं झाड दिसतं ना मित्रांनो, हे आम्ही लावलेलं आहे. आम्ही आणि आमचे बस्ती भाऊ म्हणून ते एक आहे, तसे किरण भाऊ आम्ही येतच असतो या इकडं कधी पण. आणि आवळे पा इथं मित्रांनो, कसं माहिती आहे का, सगळे फळाचे फुलाचे असेच झाडं वगैरे लावलेलं असतात बरं का. त्याच्यामुळे इतर झाडांचा वगैरे वापर केला जात नाही. अशोकाचं झाडं अजिबात नाही लावले जात आश्रममध्ये. जे फळाचे फुलाचे असे जे सुगंधी जे झाडं आहे तेच लावले जातात. इथं बरेच पेरूचे वगैरे झाडं होते मित्रांनो. मित्रांनो, आजचा डेली ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला भेटू मित्रांनो पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो. चला भेटू पुढच्या डेली ब्लॉगमध्ये.